मी आज सहजच रिक्षेतून प्रवास करत आहे. रात्रीची वेळ, दोन्ही बाजूने घनदाट झाडे, थंडगार वातावरण आणि निर्मनुष्य रस्ता. म्हटलं मी प्रवास करतच आहे तर सोबत तुम्हाला मी ऐकलेल्या काही रिक्षा प्रवासाच्या गोष्टीही सांगतो. डिसेंबर महिन्याचे दिवस होते, रात्रीची वेळ होती. मी शेवटचं भाडं पोहोचवून आता माझ्या घराच्याच दिशेने चाललो होतो. गावचा परिसर असल्याने रस्त्यावर तशी वर्दळ कमीच होती. रस्त्यावर दूर दूरपर्यंत फक्त माझी एकट्याचीच रिक्षा दिसत होती. तोच मला रस्त्यावर वाटेत दोन मुलं रिक्षेला हात करताना दिसली. रिक्षा थांबवल्यावर कळलं की त्यांची बाईक बंद पडली होती. खरं तर मला आता अजून एक भाडं घ्यायला फार जीवावर आलं होतं, पण ते खूपच गयावया करू लागले. नशिबाने त्यांना माझ्या घराच्याच दिशेने जायचं होतं. वाटेत एक तिठा लागणार होता, जिथून ते त्यांच्या घरी पायीही जाऊ शकत होते. म्हणून मग मी त्यांना माझ्या रिक्षेत बसवून घेतलं आणि आमचा तो काही किलोमीटरचा प्रवास सुरू झाला. पाठी त्या मित्रांच्या गप्पा सुरूच होत्या आणि मी आपल्या समोर लक्ष देऊन माझी रिक्षा चालवत होतो. तोच पाठी बसलेल्या त्या मुलांपैकीच एकाने माझ्या खांद्यावर हात मारत रिक्षा बाजूला लावायला सांगितली. मी आश्चर्याने समोर पाहिले. तिठा यायला तर अजून खूप वेळ होता. अहो दादा, 2च मिनिटं, मी पटकन जाऊन आलो, मी वैतागतच म्हणालो. अरे पण माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आधी त्याचा मित्र म्हणाला, दादा जाऊ द्या हो त्याला, तुम्हाला माहीत नाही त्याचं, नाहीतर तुमच्या रिक्षेतच मोकळा व्हायचा. घरी जायला आधीच मला फार उशीर झाला होता. याआधीच शेवटचं भाडं पोहोचवायला मी घरापासून फार लांब आलो होतो, त्यात हा उगाचच उशीर. लवकर ये रे, मी रिक्षेतूनच ओरडत म्हणालो. आम्ही जिथे थांबलो होतो ती जागा दोन्ही बाजूनी घनदाट झाडाझुडपांनी व्यापलेली होती. अशा जागी रात्रीचं रिक्षेसारख्या वाहनात बसून राहणं हे थोडं भीतीदायक होतं, कारण रिक्षा म्हटली की ती दोन्ही बाजूनी पूर्ण उघडी असते. त्यात कधी कोणतं जनावर आत उडी मारेल काहीच सांगता येत नाही. त्या मुलाला झाडीत जाऊन 4 ते 5 मिनिटे झाली. काय रे, कुठे गेला तुझा मित्र? मी त्याच्या मित्राला विचारले. तसा तोही विचारात पडला. मी बघून येऊ का त्याला? नाही नको, तू एकटा जाऊ नकोस, मी पण येतो सोबत तुझ्या. असं बोलून रिक्षात ठेवलेली टॉर्च घेऊन आम्ही दोघेही रस्त्याकडेच्या झाडीत शिरलो. तिथे काही पावले चालून देखील आम्हाला तो मुलगा कुठेच दिसला नाही. तेव्हा आम्हाला त्याची अजूनच काळजी वाटू लागली. तोच माझ्या पायाखाली काहीतरी आले आणि मी धडपडलो. पाठी वळून पाहिले आणि छातीत धस्सच झालं. तो मुलगा खाली आडवा पडला होता. आम्ही त्याला उचलण्यासाठी खाली वाकलो तेव्हा त्याच्या पाठीवर झालेला खोल व्रण पाहून हादरूनच गेलो. असं वाटत होतं कोणत्या तरी जंगली श्वापदाने पाठून त्यावर हल्ला केला असावा. आम्ही कसंबसं त्याला उचलून उभं केलं, पण हा भयंकर थरार तिथेच थांबला नाही. आम्हाला आमच्या अगदी 8-10 फुटांच्या अंतरावरून भयानक आवाज ऐकू आला.
मी माझ्या हातातील टॉर्च पाठी त्या आवाजाच्या दिशेने फिरवली आणि आमची भीतीने बोबडीच वळाली. आमच्या पाठी साधारण 7 फुटाचा एक विचित्र माणूस उभा होता. काळ्या कुट्ट रंगाचा, संपूर्ण विवस्त्र अवस्थेतील तो. त्याच्या हातापायाची जणू लाकडेच झाली होती. चेहराही तसाच भयानक पण सुकलेला, जबडा सताड उघडा. पण आमची जेव्हा त्याच्या डोळ्यांवर नजर गेली तेव्हा आमच्या तोंडून किंकाळीच निघाली. त्याचे डोळे संपूर्ण काळ्या रंगाचे होते. त्याचं ते भयान रूप पाहून मी तर एकटाच धावतच सुटलो. मी कसाबसा माझ्या रिक्षेपर्यंत आलो. रिक्षा सुरू करायचा प्रयत्न करू लागलो तर 3-4 प्रयत्नानंतर कशीबशी ती सुरू झाली. तोवर झाडीतून तो मुलगा कसा काय माहीत सुखरूप बाहेर आला. त्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्या मित्रालाही कसंबसं ओढत रस्त्यापर्यंत आणलं होतं. लवकर पाठी बसव त्याला, मी ओरडलो. तसं ते रिक्षेत बसताच मी माझी रिक्षा सुसाट वेगात पळवली. हा अनुभव मला माझ्या गावी आला होता. हा अनुभव ऐकायला जितका भयानक वाटू शकतो, विश्वास ठेवा, तो प्रत्यक्ष अनुभवताना त्याहूनही कितीतरी पट भयंकर होता. ती रात्र आम्ही कधीच विसरू शकत नाही. ती रात्र आमच्या आयुष्यातील एक भयानक रात्र होती. आम्ही काही मित्रांनी गावी पार्टी करायची ठरवली होती. तसं आम्ही दारू आणि नॉनव्हेज बाहेरून आणायचं ठरवलं. रात्र बरीच झाली असल्याने आमच्या गावातील दुकानं बंद झाली होती. म्हणून मग मी आणि दिनेश आमच्याच एका मित्राच्या म्हणजेच संदेशच्या रिक्षेतून गावाबाहेर जायचं ठरलं. तसे आम्ही लगेचच आमच्या मित्राच्या रिक्षेत येऊन बसलो. रात्रीची वेळ, विराण रस्ता, दुतर्फा पसरलेलं जंगल, अंगावर येणारा गार वारा, सगळंच एकदम गूढ आणि भयानक असं होतं. पण तिघेही मित्र एकत्र असल्याने आणि मुख्य म्हणजे पार्टी करण्याचा मूड असल्यामुळे आम्हाला या गोष्टींचं वावगं वाटलं नाही. आम्ही ठरल्याप्रमाणे गावाबाहेरच्या एका छोट्याशा हॉटेलात गेलो. तिथे 2 दारूच्या बाटल्या घेतल्या आणि नॉनव्हेजचं गरमागरम जेवण सोबत पार्सल बनवून घेतलं. ते बनवून तयार होईपर्यंत आम्ही हॉटेलातच बसलो होतो. शेवटी पार्सल घेऊन निघताच तिथेच बसलेला एक दारुडा म्हणाला, तिकटाचं जेवण असं घेऊन जाऊ नका, इथेच बसून खावा, आज अमावस्या आहे. त्याचं बोलणं आम्हाला नीटसं कळलंच नाही, पण त्याचं बोलणं ऐकून हॉटेल मालक मात्र त्याला शिव्या घालू लागला. मी सहजवर आकाशाकडे पाहिले. आज चंद्र कुठे दिसेनासा झाला होता. म्हणजे त्या रात्री खरंच अमावस्याच होती. आम्ही त्या रात्रीपर्यंत भूत प्रेत या गोष्टी न मानणारे होतो. त्या रात्रीपर्यंत हे मी यासाठी बोलतोय कारण त्या रात्री मलाच नाही तर माझ्या मित्रांनाही या गोष्टींचा पहिल्यांदाच अनुभव आला. आम्ही परतीचा रस्ता धरला, पण यावेळी येताना आम्ही जसे बिनधास्त होतो तसे मात्र मुळीच नव्हतो. त्या दारुड्याचं बोलणं आमच्या डोक्यात घट्ट बसलं होतं. तिकटाचं जेवण असं घेऊन जाऊ नका, इथेच बसून खावा, आज अमावस्या आहे. आम्ही रिक्षेत तिघेही शांत बसून होतो. आम्ही या गोष्टी मानत नसलो तरी एक प्रकारची भीती आमच्या मनात निर्माण झाली होती. तोच त्या निर्मनुष्य रस्त्यावर अचानक एक माणूस चालत असलेला आम्हाला दिसला. अंगावर मळके कपडे, चेहऱ्यावर वाढलेली दाढी मिशी, डोक्यावरच्या केसांच्या झालेल्या जटा, अनवाणी असलेला तो आमच्याच दिशेने येत होता. त्याने रिक्षेला हात केला आणि तो हळूहळू रस्त्याच्या मध्ये येऊ लागला. पण रिक्षेत आधीच आम्ही बसलो असल्याने आणि वरत्या दारुड्याची गोष्ट आमच्या डोक्यात फिरत असल्याने माझ्या मित्राने आमची रिक्षा त्याच्या सरळ बाजूने नेली. पण तेव्हा त्या माणसाने आमच्याकडे रागाने असे काही पाहिले जसा की तो आमचा जीवच घेणार आहे. पण तो तेवढ्यावरच थांबला नाही. रिक्षा पुढे गेल्यावर देखील तो आमच्या रिक्षेवर पाठून दगडी मारू लागला. त्या क्षणी आम्हाला तो भूत प्रेत कमी पण वेडा, मानसिक रुग्ण अधिक वाटत होता. नशीब आम्ही त्याला आमच्या रिक्षेत घेतलं नव्हतं. पण खरी गोष्ट तर पुढे झाली. साधारण 5 मिनिटांवर त्याच रस्त्यावर आम्हाला तशीच 2 माणसे रस्त्याकडेला उभी दिसली. अगदी तशीच, हुबेहूब मगाच्याच माणसासारखी. हा कसला योगायोग तर नक्कीच नव्हता ना आमचा भास, कारण ते दृश्य आम्ही तिघांनीही पाहिलं होतं. संदेश, रिक्षा अजिबात थांबवू नकोस, आम्ही पाठच्या सीटवरून त्याला सांगू लागलो. तशी आमच्या मित्रानेही त्याची रिक्षा वेगात पळवली. पण यावेळी ती माणसं शांत बसली नाही. रिक्षा त्यांच्या बाजूने जाताना त्यांनी त्यांच्या हाताने आम्हाला रिक्षेतून जवळपास पकडून बाहेर काढण्याचाच प्रयत्न केला. आणि ते इथवरच थांबले नाहीत. ते बराच वेळ आमच्या रिक्षेचा पाठलाग करत राहिले. 5-1 मिनिटांनी कुठे आम्ही त्यांच्यापासून आमचा पिच्छा सोडवला. काय रे, हा नेमका काय प्रकार होता? आम्ही भीतीने एकमेकांशी यावर बोलण्याचा प्रयत्न केला. तर तेवढ्यात आम्हाला समोर जे काही दिसलं त्याने आमच्या पायाखालची जमीनच सरकली. समोर रस्त्यात मधोमध एक तसाच माणूस पुन्हा एकदा उभा असलेला आम्हाला दिसला. पण काही सेकंदात आमच्या लक्षात आलं की तो तिथे एकटा नव्हता. आसपासच्या झाडीत तशी अजून बरीच माणसे लपलेली होती. दिनेश, ते जेवण बाहेर फेकून दे, संदेश जोरात ओरडला. दिनेश माझ्याकडे पाहू लागला. अरे वाट कसली बघतोयस, ते जेवण फेकून दे झाडीत, संदेश पुन्हा एकदा ओरडला. तसं दिनेशने ते जेवण झाडीत फेकून दिलं. त्याबरोबर समोर उभा तो माणूसही उजवीकडे रस्त्याखाली उतरला. त्याच्या पाठून रस्त्याच्या डावीकडून जवळपास 7-8 सावल्या आम्ही रस्त्यापलीकडे जाताना पाहिल्या. साधारण तितक्याच कदाचित रस्त्याच्या उजवीकडेही दडून बसलेल्या होत्या. ते रस्त्याकडून जाताच संदेशने त्याची रिक्षा वेगात तिथून पळवली. हा अनुभव तसा पाहायला गेला तर लहान आहे, पण तितकाच भयानकही. मी कुंदन. मी गावी एका मित्राची रिक्षा भाडेतत्वावर चालवतो. गाव म्हटलं की तिथे अशा अनेक जागा आल्या, रस्ते आले जिथे कधी काही विचित्र घटना घडत असतील. आमच्या गावी देखील अशा अनेक जागा आहेत, पण त्यातील एक अशी जागा आहे की जिथे लोकांना काही ना काही अनुभव हा येतोच येतो. मी एके रात्री असाच घराच्या दिशेने चाललो होतो. माझ्या घरी जाताना वाटेत एक मोठा पूल लागतो.
तिथेच अनेकांना विचित्र अनुभव आले आहेत. पण मी आजवर तिथून अनेकदा गेलो, पण मला काही तिथे तसा कोणताच अनुभव आला नव्हता. ते म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. कदाचित लोकांना येणारे अनुभवही तसेच असावेत, ते कदाचित त्यांचे भासच असावेत. मी नेहमीप्रमाणे त्या रस्त्यावरून माझी रिक्षा घेऊन चाललो होतो, तेव्हा त्या पुलावर मला एक बाई उभी असलेली दिसली. मी माझ्या रिक्षेचा स्पीड थोडा कमी केला आणि त्या बाईकडे पाहू लागलो. ती पुलाच्या कडेवर उभी राहून खाली नदीच्या पाण्याकडे पाहत होती. माझ्या रिक्षेची हेडलाईट तिच्यावरच पडली होती. त्यात मला ती अगदी स्पष्ट दिसत होती. रात्रीचंही पाण्यात नेमकं काय शोधत असेल असा विचार माझ्या डोक्यात फिरत असतानाच तिने सरळ पुलावरून नदीतच उडी मारली. मी घाबरलो आणि रिक्षा पुलावर आणून थांबवली. मी रिक्षेतून बाहेर आलो आणि नदीच्या पाण्यात पाहू लागलो, पण मला तिथे काहीच दिसलं नाही. मी पुलाच्या दुसऱ्या बाजूलाही जाऊन पाहिलं. कदाचित ती पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत पुढे गेली असेल, तर मला तिथेही ती कुठेच दिसली नाही. तेव्हाच मला त्या पुलाची गोष्ट लक्षात आली आणि माझं अंगच शहारलं. त्याच पुलावर काही वर्षांपूर्वी एका बाईचा पडून मृत्यू झाला होता. तो अपघात होता की घातपात की अजून काही, हे आजवर कोणालाच कळू शकलं नव्हतं. माझे तर त्या विचाराने हातपायच गार पडले होते. मी घाबरून परत रिक्षेत बसायला पाठी वळलो आणि पाहतो तर काय, तीच बाई माझ्या रिक्षेच्या पाठून त्या पुलावरून उतरत खाली चालली होती. हे काहीतरी भयानक होतं आणि तिथे थांबणं त्याहीपेक्षा भीतीदायक होतं. म्हणून मी तिथून शक्य होईल तितक्या वेगात माझी रिक्षा पळवली. हा मला आलेला भूताचा अजून एक अनुभव. मी रिक्षा चालक असल्याने माझं गावोगावी फिरणं होतच राहतं. अनेकदा ओळखीच्या माणसांच्या विनंतीवरून त्यांना पोहोचवायला मला लांबचा प्रवासही करावा लागतो. माझं कामच रिक्षा चालवण्याचं असल्याने आणि त्यावरच माझं घर चालत असल्याने मी या गोष्टीला कधी विरोधही केला नाही. असाच मी एक लांबचा पल्ला गाठून घराच्या दिशेने येत होतो. मला परतीच्या प्रवासाचा अधिकचा पेट्रोलचा खर्चही त्याने दिल्याने मी जरा खुश होतो. आता वाटेत अजून कोणतंही भाडं घ्यायचं नाही आणि रात्री उशिरा घरी गेल्यावर अंथरुणावर ताणून द्यायचं या विचाराने मी माझी रिक्षा चालवत होतो. रात्रीचे साधारण 10-10:30 झाले असतील. गावचीही सर्वांची झोपायची वेळ. रिक्षेत माझेही डोळे जड होऊ लागले होते. तो सरळ रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला तशीच एकसारखी दिसणारी झाडे आणि रिक्षाचा तो एकच घर्र असा आवाज याने माझे डोळे अजूनच जड होऊ लागले होते. काही वेळा रात्रीचा सोबत भाडं असणं चांगलं असतं. वाटेत तेवढा वेळ गप्पा गोष्टींत डोळ्यावरची झोप आपणच कमी होते. पण रिक्षेत एकटं बसणे, त्याशिवाय रस्त्यावर आपल्या वाहनाशिवाय दुसरं एकही वाहन नाही, अशा चालकाचा डोळा लागणे असे प्रकार अनेकदा घडतात. माझ्यासोबत याआधी असं अनेकदा घडलं होतं. अशा वेळी नॉर्मली मी रिक्षा बाजूला लावून चेहऱ्यावर पाणी मारून किंवा तोंडात काहीतरी चघळायला ठेवून तात्पुरती झोप उडवत असे. पण त्या रात्री मला त्यासाठीही कुठे थांबावंसं वाटलं नाही. माझी ही चूक कदाचित त्या रात्री माझ्या जीवावर बेतली असती. एक वेळ अशी आली जेव्हा माझे दोन्ही डोळे अक्षरशः बंदच झाले. तेव्हा माझ्या पाठून, कानांच्या अगदी जवळून मला माझ्या नावाची एक हाक मला ऐकू आली, कुंदन. आणि मी धडपडून जागा झालो. समोर एक वळण होतं, रस्त्याकडेला झाडं आणि मग तीक्ष्ण उतार. मी झटकन माझी रिक्षा वळवली आणि काही फुटांवर जाऊन मी ती थांबवली. आपल्या प्रवासात आपल्याला कधी कशा प्रकारचा भुताटकीचा अनुभव येईल हे आपण कधीच सांगू शकत नाही. काही वेळा आपल्या डोळ्यांसमोरच अशा घटना घडून जातात आणि त्या घडून गेल्यावर त्याविषयी चर्चा केल्यावर आपल्या लक्षात येते की हे काहीतरी विचित्र आहे, हे नॉर्मल नाही. आणि बऱ्याचदा तर आपण त्याबद्दल न बोलून ते अनुभव हे आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग मानून आपण विसरून जातो. नाही कळलं तर मग हा माझा किस्सा जरूर एकदा ऐका. मी एका कामानिमित्त एका गावातून दुसऱ्या गावी चाललो होतो. पण गावी ST buses या लिमिटेड असतात आणि जर शेवटची बस चुकलीच तर आपले प्रचंड हाल होतात, कारण ST buses या शहरातल्या बेस्ट बसेस सारख्या रात्री उशिरापर्यंत धावत नाहीत. त्या दिवशी माझी ही अशी शेवटची ST चुकली होती. शेवटी अनेक रिक्षा चालकांना रिक्वेस्ट केल्यावर त्यातील एक रिक्षा चालक तयार झाला. रिक्षा चालू झाली आणि मी रिक्षेत पाठी बसून बाहेरचा परिसर न्याहाळू लागलो. तो घाट रस्त्याचा घनदाट झाडाझुडपांनी व्यापलेला रस्ता होता. प्रवासात सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. रिक्षा चालकही माझ्या लांबच्या ओळखीतला निघाला होता, त्यामुळे आमच्या गप्पाही सुरू होत्या. तोच अचानक आम्हाला गाडीच्या हॉर्नचा जोरदार आवाज ऐकू आला. मी पाठी वळून आणि रिक्षा चालकाने साईड मिररमधून पाहिले तर आमच्या पाठून एक जुन्या काळातील गाडी अगदी वेगात आमच्याच दिशेने येत होती. घाट रस्त्यात इतक्या वेगात गाडी चालवणारा नक्कीच मूर्खच असणार. त्यात त्याहूनही विचित्र म्हणजे नॉर्मली ओव्हरटेक करणारी गाडी आपल्या बाजूने ओव्हरटेक करते, पण हा गाडी चालक सलग हॉर्न वाजवून आम्हालाच बाजूला व्हायला सांगत होता. रिक्षा चालकानेही नाईलाजाने आमची रिक्षा बाजूला केली आणि तो तसाच सुसाट वेगात एखाद्या एक्सप्रेस गाडीसारखा पुढे निघूनही गेला. कसली विचित्र माणसे असतात ना. आम्ही एकमेकांशी बोलत होतो. तोच समोर एक पेट्रोल पंप लागला. रिक्षा चालकाने रिक्षा बाजूला लावली. आम्ही अजूनही त्या गाडी चालकाबद्दलच बोलत होतो. तेव्हा आमचं बोलणं पेट्रोल पंपावरील एका माणसाने ऐकलं. काय झालं साहेब? काही नाही रे, एक जुनी पुराणी गाडी घेऊन हॉर्न वाजवत एक माणूस आमच्या रिक्षा पाठून आला. आम्ही रिक्षा बाजूला केली नसती तर रिक्षेला पाठून ठोकलाच असता, इतक्या घाईत होता तो. तुम्ही त्याची गाडी नीट पाहिली होती का? हो, काळ्या रंगाचं जुनं मॉडेल होतं. यावर तो पेट्रोल पंपावरील माणूस थोड्या गंभीर स्वरात म्हणाला, ती गाडी तशी तर नव्हती ना?
आम्ही रस्त्यापलीकडे पाहिले तर तिथे तीच गाडी भंगार बनून रस्त्यापलीकडे पडली होती. असं वाटत होतं जणू 15-20 वर्ष ती तशीच धूळ खात पडली असावी. ही तर तशीच दिसते आहे. यावर तो माणूस पुन्हा एकदा त्याच्या गंभीर स्वरात म्हणाला, साहेब, या गाडीचा 20 एक वर्षांपूर्वी इथेच याच घाट रस्त्यात मोठा अपघात झाला होता. पण गेली 2-3 वर्षे इथून जाणाऱ्या बऱ्याच लोकांना हीच गाडी भरधाव वेगात त्यांच्या गाड्यांना ओव्हरटेक करताना दिसते.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.